एक माहेराचं सोनं, लेक चौक्याचं अंगण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण. लेक म्हणजे मनाचा हळवा कोपरा आणि तीच लेक म्हणजे आनंदाचा भरलेला खळखळून झरा. अशा या सोनपावलांनी आलेल्या माझ्या घरामध्ये माझ्या लक्ष्मीला म्हणजेच माझ्या छोट्या लेकीला स्पर्शिकाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर माझ्या लेकीचा लहान्या आज वाढदिवस आहे, तर त्यामुळे माझं घ घरामध्ये ना अगदी सणासारखा उत्साह, म्हणून म्हटलं घर अशा पद्धतीने सजवायचं ना की अगदी फेस्टिव्ह लुक आला पाहिजे घराला. तर त्यासाठीच माझं घर सजवायचं काम चाललेलं होतं. तर मागच्या वेळी ना मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं, दिवाळीच्या गडबडीमध्ये मीशोवरून बरेचसे मी ना डेकोरेटिव्ह वस्तू घेतलेल्या होत्या आणि खूप छान वस्तू आल्या. मला वस्तूसुद्धा खूप आवडल्या. सगळे उरली सेट वगैरे होते त्याच्यामध्ये आणि काही ना दिया चे डेकोरेटिव्ह आयटम्स होते, तर ते मी मीशोवरनं ऑर्डर केलेले होते. तर त्याचं छान डेकोरेशन मी करणार होते घरामध्ये आणि दारापुढंही ना छान मस्तपैकी फुलांचीच रांगोळी काढणार होते. आणि हे जे काही उरली सेट वगैरे आहे ना, तर याचं फुलांबरोबरचं डेकोरेशनचं काही वेगळंच कॉम्बिनेशन असतं, त्याच्यामुळे घर एकदम असं छान लख्ख आणि असं उठून दिसल्यासारखं दिसतं. त्याच्यामुळे बड्डेचं डेकोरेशन प्लस घराचं डेकोरेशन असं एकत्रच आम्ही त्या पद्धतीने करण्या करायचं ठरवलेलं होतं. थोडंसं वेगळं, प्रत्येक वेळी आपण काय करतो, बलून्स वगैरे लावतो, तर तेच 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 डेकोरेशन करण्यापेक्षा म्हटलं असं काहीतरी फेस्टिव्ह लुक डेकोरेशन. आणि माझ्या घरामध्ये ना माझ्या लेकींचा वाढदिवस म्हणजे असं काहीतरी स्पेशल असतोच, तर त्यासाठी मग म्हटलं चला असं काहीतरी वेगळं डेकोरेशन करू की आपल्या पण डोळ्यांना असं सुखावणारं आणि प्लस बड्डेचं पण डेकोरेशन. आणि माझ्या मुलींना खूप आवडीने म्हणजे डेकोरेशन करायला सहभागी झालेल्या होत्या त्याच्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं आहे.
तर पहिल्या बड्डेला ना स्पर्शू खूप लहान होती, त्याच्यामुळे थोडीशी चिडचिड आणि तिला ते सहन पण होत नव्हतं.
आणि तिला कुणाजवळ जायचं पण नव्हतं, त्याच्यामुळे तिची फार चिडचिड व्हायची. त्याच्यामुळे पहिला बड्डे तिचा फार असा रडत रडत गेला. आणि आता बरीचशी समजदार झालेली आहे, तर तिला आता समजतं पण सांगितलेलं. तर मग म्हटलं चला काहीतरी वेगळ्या पद्धतीने तिचा बड्डे आपण सेलिब्रेट करू. तर अगदी तिच्या बड्डेची सुरुवात शाही स्नानापासून केलेली. तर आजच आम्ही ना नवीन गंगाळं आणलेलं आहे खास तिच्या आंघोळीसाठी. तर त्याच्यामध्ये मस्तपैकी फुलांचं डेकोरेशन वगैरे करून आणि दूध आणि पाणी असं एकत्र तिचं छान शाही स्नान केलं आणि त्याच्यानंतर मग हे डेकोरेशन केलेलं आहे त्या गंगाळ्याचं. तर ते इतकं सुंदर दिसत आहे टेबलवर की बस. आणि हे बघा अशा पद्धतीने उरली सेट प्लस दिया सेटचं असं डेकोरेशन मी टी व्ही युनिटच्या इथे सुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे घर एकदम सुंदर असं दिसायला मदत झालेली आहे. एकदम फेस्टिव्ह लुक डेकोरेशन, अगदी कमी पैशात किंवा कमी खर्चामध्ये आणि घराचं डेकोरेशन जर आपल्याला खूप छान करायचं असेल तर फुलं आणि उरली सेट या दोघांच्या कॉम्बिनेशनने ना घर अगदी उजळून निघतं असं म्हणायला हरकत नाही. सगळं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे आणि आता आमची तयारी पण झालेली आहे आणि हळूहळू ना त्यांचे मित्रमैत्रिणी सगळे जमा झालेले आहे. आणि माझा लुक आजचा किमायाचा तर लुक तुम्हाला दाखवला आणि बड्डे गर्लचा आणि तिच्या बाबांचा लुक. तर त्याच्यानंतर ना थोडासा वेळ होता, काही तिच्या मैत्रिणी पण यायच्या होत्या. तर मग तोपर्यंत म्हटलं चला जेवढे लेकरं आलेले आहेत तर त्यांच्याबरोबर आपण काहीतरी गेम वगैरे खेळू, तेवढंच त्यांनाही आनंद वाटतो. तर मग तळ्यात मळ्यात गेम घ्यायचं काम चाललेलं होतं. तर मस्तपैकी किमया एन्जॉय करत होती. आणि स्पर्शू कशी आहे स्वभावाने, तिला आहे ना जास्त असं लेकरांमध्ये ना मिक्स व्हायला आवडत नाही. तिला तिचं तिचं एकटं राहायला आवडतं, म्हणजे लांबून दुसरे लेकरं. आता किमया कशी ह्या लेकरांमध्ये छान खेळते, तसंच स्पर्शूचं कसं असतं, तिला तिचं तिचं फक्त लांबून बघायला आवडतं, असं जास्त कुणी जवळ घेतलेलं तिला आवडत नाही. त्याच्यामुळे ती जेवढी दूर राहील ना तेवढी ती शांत राहते. तर मग चाललं होतं तळ्यात मळ्यात खेळायचं काम.
आणि मग जे जिंकल ना तर त्याला छान मस्तपैकी तिने बक्षीस पण दिले. तर ते तेवढं काम ती म्हणजे व्यवस्थित तिचं जमतं तिला. तिला म्हणजे फक्त कुणाच्या जवळ जायला आवडत नाही. तर मग तळ्यात मळ्यात वगैरे त्यांचं खेळून झालं. मग त्याच्यानंतर थोडासा वेळ व्हायला लागला. मग म्हटलं चला आता आपण मस्तपैकी केक कापून घेऊ, कारण लहान लेकरांचं कसं असतं, त्यांच्या मनाचा खेळ असतो. थोडंसं वेळ गेला किंवा कंटाळा आला, कधी कधी ड्रेसेस पण त्यांना नको वाटतात. कारण मागच्या वर्षी तिला जो ड्रेस घेतला होता ना बड्डेचा, तर तिने तो ड्रेस घातल्यापासून रडरड करायला सुरुवात केलेली होती. तर शेवटी तिने तो ड्रेस काढायलाच लावला आणि घरातला साधा ड्रेस तिला घातला होता आम्ही. त्याच्यामुळे मागच्या वर्षीचा खूप अनुभव होता. तर मग तिच्या बाबांचं असं म्हणणं होतं की आपण पटकन पहिल्यांदा तिला ओवाळून घेऊ, जोपर्यंत तिचा मूड आहे तोपर्यंत. तर मस्तपैकी छान अशी उभी राहिलेली होती आणि किमया तिच्याजवळ जाऊन उभी राहायला लागली. तर तिचं असं म्हणणं होतं की बड्डे माझा आहे तर मी एकटीच उभी राहणार. तर एवढी छोटी आहे पण एवढं कसं तिला समजतं म्हणून सगळे तिला असे हसत होते बघा. तर ना काय झालं इथे अशी गंमत झाली, मी तिला ओवाळायला लागली. तर प्रत्येक वेळी भाऊबीज असलं, रक्षाबंधन असलं ना, तर तिच्या बाबांना त्या ओवाळतात किंवा पाडवा असलं तर मी ओवाळते. तर मग तिचं असं म्हणणं होतं की बाबांना ओवाळायचं म्हणून मग ती सांगत होती की आई बाबांना ओवाळ म्हणून असं. तर मग आम्ही तिला सांगत होतो की आज तुझा बड्डे आहे ना तर तुला ओवाळायचं. तर छान मस्तपैकी उभी राहिलेली होती. तिचं फक्त एवढंच असतं की तिला कोणीच जवळ नको पाहिजे, मी किंवा तिचे बाबा, असे एवढेच घरातले मंडळी पाहिजे. कोणी बाहेर गेलं, बाहेरची व्यक्ती तिच्याजवळ उभी राहिली की मग तिचा मूड लगेच ऑफ होतो. मग लेकरांच्या कलाकलाने जेवढं आपण घेतलं ना तर मग तेवढं ते छान एन्जॉय करतात. आणि खरंच माझ्या मुली म्हणजे माझ्यासाठी खूप मोठ्या लक्ष्म्या आहेत. त्यांच्या येण्यामुळे ना घरामध्ये म्हणजे एकदम म्हणजे माझी घराची परिस्थिती म्हणू शकते खूप सारी अशी बदल झालेला आहे. घरामध्ये आपण म्हणतो ना हसतं खेळतं वातावरण किंवा लेकरं असल्यामुळे ना खूप असं वेगळंच आपल्याला घरामध्ये फील वाटत असतं.
मग केक कटिंग वगैरे झाली आणि त्यानंतर ना मग जोपर्यंत मी त्यांना खाऊ वगैरे देत होते ना, प्लेट्समध्ये भरत होते, तर तोपर्यंत त्यांना एक छोटासा गेम खेळायला लावला. काय होतं, लेकरांना असं जेव्हा एका ठिकाणी जमतात ना तेव्हा असे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स वगैरे घेतले ना तर त्यांना तर छान वाटतंच, पण आपल्याला पण एक नाही का वेगळं रोजच्या वातावरणातून तर असं खूप छान मला पण मस्त फील येत होतं. तर हा एक गेम असा होता की त्यांना गाणं लावून द्यायची मी आणि गाणं लावलं की मग त्यांना शांत उभं राहावं लागायचं आणि मग आहे ना कुणी पण त्यांच्यापैकी एक जण येऊन त्यांना आहे ना हलवण्याचा प्रयत्न करणार. तर मग ते इतके हुशार की छान मस्तपैकी एकदम असे स्टॅच्यूसारखे उभे होते. आणि एक किमायाची मैत्रीण होती, तर ती येऊन मग त्यांना हसवण्याचा प्रयत्न करत होती. तर बघा किती हुशार असतात ते. मागे दोघंजणं ते पटकन हसून गेले, पण या दोघीजणी एकदम स्टॅच्यूसारख्या अशा मख्खसारख्या उभ्या राहिल्या. तर इकडची जी तिची मैत्रीण आहे ना किमायाची, मग ती विन झाली. तर तिला आहे ना स्पर्शूनी छान मस्तपैकी ना गिफ्ट दिलं. तर असे थोडेसे काही गिफ्ट वगैरे दिले ना तर मग त्यांना पण छान वाटतं, एन्जॉय करतात ते पण गेम. तर बघा आता त्यांच्या दोघींची वेळ आलेली आहे आणि ही किमायाची मैत्रीण आहे, तर मग ती त्यांना आहे ना हलवण्यासाठी ना प्रयत्न करत होती. किमाया मग नंतर शेवटी तिने हसून दिलं, पण मग तिची ही मैत्रीण जी आहे ना ती ॲज it is तशीच उभी राहिली. मग मस्तपैकी स्पर्शने तिला गिफ्ट वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर मग त्यांना खाऊ वगैरे दिलं. तर लेकरांनी खाऊ वगैरे खाल्लं आणि ॲट the end त्या दोघीजणी मस्तपैकी सगळ्या त्यांची मित्रमैत्रिणी गेल्यानंतर बसून आणि छान मस्तपैकी खाऊ जो असतो ना, केक आणि खाऊ, तर तो एन्जॉय करत बसलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने छान मस्तपैकी सकाळपासून जी आमची बड्डे बड्डे अशी रेलचेल चाललेली होती त्याचा दी एंड आता लागलेला होता. तर अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेट केला तर खूप छान पण वाटलं आणि खरंच आमच्यासाठी ना तो एक म्हणजे एक फेस्टिवलच असतो असं म्हणायला हरकत नाही. आणि तो दिवससुद्धा आमच्यासाठी खूप असा आनंदाचा होता. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यानंतर घराचं डेकोरेशन जे केलेलं होतं बड्डेसाठी ते कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रांगोळीसुद्धा. Bye bye.